न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी नगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. नगरमधील सिंचन भवन कार्यालय परिसरातून मोर्चाला प्रारंभ झाला. या मोर्चात समन्वय समितीचे नेते सुनील पंडित, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष तथा सोसायटीचे चेअरमन अप्पासाहेब शिंदे, जुनी पेन्शन कोर कमिटीचे राज्य सचिव महेंद्र हिंगे, राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे बापूसाहेब तांबे, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे विठ्ठल उरमुडे, शेखर उंडे, राजेंद्र ठोकळ, बबन गाडेकर, प्रवीण झावरे, मनीषा वाकचौरे, उत्तरेश्वर मोहळकर, वैभव सांगळे, प्रसाद शिंदे, अन्सार शेख, गोकुळ कळमकर, विकास डावखरे, अमोल पवार आदी सहभागी झाले होते.
परंतु आजचा जो मोर्चा निघण्यासाठी राज्यामध्ये परवानगी मिळत नसताना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोमनाथ गाडगे साहेब police अधीक्षक असतील किंवा तोफखाना police स्टेशनचे जगदीश भांबर साहेब असतील, योगदान आहे. परंतु मी प्रशासनाचे परवानगी दिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो.
आंदोलनासाठी सकाळी सिंचन भवन कार्यालयाच्या परिसरात शिक्षक, शिक्षकेतर बांधव आणि महिला शिक्षकांनी जमण्यास सुरुवात केली. यावेळी उपस्थितांनी भावना व्यक्त करून सरकारच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात चुकीचे धोरण राबविले जात असल्याचा आणि शिक्षकांना शैक्षणिक कामे सोडून इतर कामात गुंतवले जात असल्याचा आरोप करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात जिल्हाभरातून मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उत्स्फूर्तपणे मोर्चात सहभागी झाले होते. याप्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटनेची भविष्यातील भूमिका शिक्षक नेते बापूसाहेब तांबेसर यांनी मांडली. भविष्यात आणखीही कठोर पावले उचलली जातील असा निर्भीड इशाराही त्यांनी यावेळी शासनाला दिला.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षकांच्या मध्यवर्ती संघटनेने मोठा एल्गार दिला आहे. आमचा अनेक शिक्षक जो की आज 20-20, 25-25, 30-30 वर्षे ज्यांनी सेवा केली त्याला टीईटी देण्याची वेळ येते. टीईटी परीक्षेला आम्ही घाबरत नाही, परंतु ही अन्यायकारक भूमिका फक्त शिक्षक या एकाच संवर्गावर का? महाराष्ट्र राज्याकडे अनेक राज्य शासनाची खाती आहेत, अनेक इतर संस्था आहेत, कर्मचारी आहेत तिकडे. कोणत्याही आम्ही ज्यावेळेस नोकरीला लागलो, सुरुवातीला नोकरीला लागल्यानंतर आम्ही जी परीक्षा, पात्रता परीक्षा असती ती आम्ही त्यावेळेस देऊनच नोकरीला लागलेलो आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ही परीक्षा द्यावी लागावी असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आमच्या सर्व मध्यवर्ती संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे का टीईटी विरुद्ध एल्गार करायचा. जे काही सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिला होता तो निकाल ठराविक एका संस्थेच्या बाबतीत होता, परंतु तो सगळ्या राज्याने लागू करायचं ठरवलंय. आम्ही महाराष्ट्र राज्य शासनाकडे एक आम्ही विनंती केली होती. आम्ही मागच्याच महिन्यात आमच्या मध्यवर्ती संघटनेने एक मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यावेळेस महाराष्ट्र राज्याने आमच्याशी चर्चा करून राज्यमंत्री पंकज भोये साहेब आले होते, त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की आम्ही या टीईटी बाबतीत पुनर्विचार याचिका आम्ही दाखल करूया. त्यामुळे आम्ही तो तात्पुरता मोर्चा स्थगित केला होता, परंतु त्यांनी त्या मुदतीत पुनर्विचार याचिका दाखल न केल्यामुळे आम्ही आज पुन्हा आज सर्व राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचं नियोजन केलं होतं.
सर्वोच्च न्यायालयाने सर्व स्थापनेवरील कार्यरत इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गांना अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सक्ती करणारा निर्णय दिलेला आहे. तरी शिक्षकांना न्याय मिळण्याच्या उद्देशाने उत्तर प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने टीईटी संदर्भात तातडीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षकांना ऑनलाईन कामे रद्द करावी, पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी, शिक्षण सेवक योजना रद्द करावी आणि वस्तीशाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवा कालावधीसाठी ग्राह्य धरावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचे निवेदन तहसीलदार घोरपडे यांना देण्यात आले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम.